हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की. म्हण रे ए गुंडू, म्हण ना. आ कान्हा, हमारा कान्हा आहे ना बाप्पा, म्हण म्हण. आ हे बा, हे बा कसा बालगोपाल, हमारा बालगोपाल कसा गुदगुदा चुन्ना लाव मा बरंच जागला. हा बाई निजली का बा? हो ते निजली. याला जाग आला आता आणि पाहा ना कसा मस्त बसला, लढून नाही राहिला. मी आता म्हटलं काय माहित पूजा करू देते की नाही तर का फुकते भोंगा. <laughs> पण मस्त पाहून राहिला. हो मग कान्हा होय, मग कान्हाचा जन्म झाला तर कान्हा काहून नाही राहील? जागी राहिला मा बाबू. अ मा पचात घेते का पचात? चला आरती करा मग पचात खाऊ. आणि तो काकूले साडी कमीच पडली वाटते हाय ना? अजून जा लागत होतं एखाद्या सेल मध्ये व रश्मी, हा एखादी साडी आणा लागत होती अजून. आजही साडी घालू नये. मम्मी घालणार होती पण म्हटलं जाऊ दे आता घरच्या घरीच तर पूजा आहे. काय घरच्या घरी पूजा आहे, सणावार आले पूजा पातीले घाला बाई साडी. पाय आनंदा शिकवत राहतो मा काकूले जरासं काही. पाय तो हसते तुले, हो म्हणते. <laughs> इन बाई पाय ना, म्हणा ना, पाय ना, म्हणत नसता का तुम्ही? हो म्हणतोस ना माय बाई, म्हणा ना तुम्ही, म्हणा ना, म्हणा ना तुम्ही. म्हणला काय ना, म्हणला काय? पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आकाशात भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशात भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. <laughs> ऐ माय मोहिनीले येते का मग? आता पाळणा कृष्णाचा पाठ करायला ना चांगला तिले. साजरा आहे. म्हण मग मोहिनी, म्हण मग पुरा. हो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. <laughs> माय रश्मी नाही केला का? बापा कान्हा लवकर मा घरात ये डबल अजून. हा मा लायना सुनीची गोद लवकर भरू दे आणि तूच तिच्या पोटी जन्म घे.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, निंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. <laughs> सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. अरे बापा बाळकृष्णा, खरंच मी तोही वाटच पाहून राहिली. मला आहे ना सुनेची लवकर गोदभर, लवकर माघरात नन्हे नन्हे पावलं मला खेळताना बागडताना दिसू दे. मग मोठ्या लेकाचा संसार तर साजरा फुलला, साजरे दोन लेकरं झाले, आता लायण्याचंही एकदाच मला गंगेत घोळे नाव दे बापा. नवव्या दिवशी नवतीचा छंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद, वसुदेवाचा सोडवा बंध, जो बाळा जो जो रे जो जो. वसुदेवाचा सोडवा बंध, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, 33 कोटी देव मिळून या येती, उतरून टाकीती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकीती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी बोलय नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशीम दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. <laughs> 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावर घाली ती साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. बोला कृष्ण भगवान की जय. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की. <laughs> लागवा त्याले पाया लागवा, मामा कानाले पाया लागवा पहिले. बाई उठत असेल तर उठव ना, नाही उठत तर राहू दे, तसंच पाया लागवा, अजून लढीन गिळीन ते. <laughs> मामा काना कसं बाई सांग बरं बाई, पुरा पायना होईल पूजा होईल जागी राहिला. खरं बाई मा कृष्णच आहे बाई हा. ये मा आनंदा, ये बाई ये, आजी जोड ये इकडे ये मा, पाया लागा मा ये. <laughs> हो ना, पाळणा लढलाही नाही. रश्मी मस्त पाळणा म्हटला मग मोहिनीच्या संग संग तुला बी पाठ केला नाही आता, बरं केला, कामच आहे आता. <laughs> करणारे बरं बरं, किती उशीर लावून राहिले रे लेकरं हो. हा सकाळपासून दांगडो चालू आहे आणि तुमचं संध्याकाळी होत आली तरी तुमची देव dahihandi अजून बांधल्याच नाही जाऊन राहिली. मोठे माणसं बांधून देतो म्हणतात ऐकत नाही, थांबणार नाही तर मी देतो बांधून, बरोबर या दोन झाडायला देतो बांधून.
नाही हो काकू, आमची आम्हीच बांधतो ना, आमची आम्हीच फोडतो.
हो फोडा, बरं बरं करा आणि पद्धतशीर बांधा, धरून उभे हा कोणा सकाळचे बांधून द्यायला लावू का कोणाले?
नाही ना काकू, राहू द्या ना, आम्हीच बांधतो. किती हो ना तिकडे लाव ना, तिकडे बरोबर बांध ना, स्टूल आण ना बाबड्या, स्टूल आण ना, स्टूल चढ ना का खाली, इतक्या इतक्या खाली बांधता का? मग काय फोडायची मजा येईन काय? माय मारा माका येते व ट्युशन वर मला मला लय हरी काय व माय, सकाळूनच म्हणे मुले मी फोडतो मी फोडतो, पण माय ट्युशन पाडली नाही त्यानं गेला ट्युशनले. येऊ दे जा रे पट्टे हो मारा मला येऊ दे जा. लवकर बोला काकू, आम्ही काय काय आमचं बांधणं झालं की आम्ही काही थांबणार नाही. काय गरज होती त्याला आज ट्युशनला जायची? भला गेला कलेक्टर झाला मोठा, आजही ट्युशनला जाते उगाच. आता उद्या विनाकारण त्याच्यासाठी टीचर आम्हाला बोलतात ना, त्याला म्हटलं ना जाऊ नको, सगळेजण गेले नाही तर जमत नाही काय? हे एकटंच रिकाम टेकडं धंदे करते. उद्या मग टीचर आम्हाला म्हणतात ना तो कसा आला, तुम्ही कोण ना आले, त्याला तर यायला युद्ध देत नाही. थांब पिंके बांध बरोबर, त्याला युद्ध देत नाही, फोडून टाकू मग पहिले dahihandi. बस म्हणा तो ट्युशन मध्ये माशा मारत. बांधा रे लेकरो, ऐ कृष्णा कोण रे युद्धन त्याले, बांधा रे बांधा रे पटपट, तो आला.
झालं का बा? आज झालं का तुमचं? बस आलोच आलोच मी.
जाय रे बाबू, दप्तर ठेवून येते, जाय पटकन ये. आलोच का हे? जाय जाय, दप्तर ठेवून येते.
बाटलं चालू.
पिंकी वर वर बांध लवकर वर.
<laughs> मस्त रे मस्त.
चल रे कृष्णा आता वदर. आणि त्या काऊन असा नारा डरस घातला? त्या बी त्या लेकरासारखाच घाला लागत होता. काकू मी कृष्णा ना, मी वेगळा दिसला नाही पाहिजे का? तरी तर या बारीनं मला काही मुकुट गिकुट नाही आणून दिला मा बाबानं. नाही तर म्हटलं कृष्णाचा ड्रेसच द्या आणून, पण माय बाबा म्हणत आता तू मोठा झाला. हा फोड फोड गप्पेला फोड. पाहिजे रे रामा, पाहिजे रे, मा पोरगं लहान आहे.
आई, मी बरोबर उभा आहो.
हे चोंबडं तर काय ते उभंच असते. याला म्हटलं येऊ देत नाही, मग आलं हे.
अरे चला पुढे रे. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की. अ पिंके, हो ना, राह ना उभी तुझ्या. पिंके होय, उभी राह त्याच्यात.
हो हो आई, मला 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 2 नंबरवर येऊ द्या रे. यावरची जी dahihandi तर मीच फोडीन, पिंके तुला फोडत देत नाही.
फोड फोड किसन्या फोड, त्यातली पिंकी फोडीन, फोड. या बारीनं आपणच जिंकलो पाहिजे. मागच्या वर्षी पिंकीने फोडली होती.
आओ यंदा किसनाच नंबर काढीन. अरे कोणी काही पाणी गिनी टाका ना रे मला अंगावर. अरे फोडला लाव का का तर उत्तर खाली जमत नशीन तर मी फोडतो.
<laughs> नारळ काढ त्यातलं, फोड.
बोला गोपाल कृष्ण भगवान की जय. आपाजी हार बरोबर पकडा, खाली नका लागू देऊ.
नाही नाही, खाल नाही लागत, बरोबर हातात पकडलं मी. आता अजून काय कोणत्या फोटोले करतो अजून? लक्ष्मीबाईच्या आहे ना, कर कर.
अरे एक कान्हाच्या फोटोले, एक लक्ष्मीबाईच्या फोटोले आणि काही फुलं देवाले बायले ठेवतो.
हं, ते लय फुलं भेटले हो बाई.
दहीहंडीसाठी आणले होते ना, लय मोठे उरले, मग मी घेऊन आली. मी म्हणलं, द्या ना घरच्या फोटोला हार करतो, देवाला हार करतो.
<laughs> असं असं.
पिंके शाळा नाही का आज? टाइम आहे. अ आप्पाजी, माहित आहे का आत्या येते आज, आशा आत्या.
अरे लेक, <coughs> अशी येते का? तुले फोन आलता का तिचा?
हो, आशा आत्याचा फोन आलता. आशा आत्या ते श्रावणी दीदीची आत्या आहे की नाही, त्याच्या घरी आली. आता तिकडून मग आपल्या घरी येईल. नाही नाही, तिकडून तिच्या घरी जाईल, मग जाता जाता आपल्या घरी येईल आणि आपल्या घरून मग डबल पुण्याला चालली जाईल.
असं का? असं असं. हो हो बाई, तो पाहुणा तो मामा राखी बांधायला आला अशी नो बाई बहीणच्या घरी. हं, बरं केलं लेक आशीन संग आली. भेट होते. श्रावणी आहे का संग?
काय माहित. हो आहे आहे, श्रावणी आहे संग. मामाजी तिघे जण आहेत ते. संध्याकाळी येतील. कालच आले ते, काल त्याच्या ननदबाईच्या घरी गेले. मग ते आता दिवसभर जेवण खावण हे ते, मग संध्याकाळी त्याच्या घरी गेले असतील. आज संध्याकाळी आता सकाळी सकाळी येतो म्हणत.
अरे लेक, फार सुद.
श्रावणीले आणलं बरं झालं, भेट होते पोरीची. यंदा दहावी आहे तिची नाही लेक?
हो मग, म्हणून तर आता राहत नाही, सुट्टी नाही ना तिले. आता बस रविवारी जातात ती संध्याकाळी समजा आणि लगे सकाळी लवकर ती पोचतात.
हो बराबर आहे लेक, हो सुट्टी नाही बा. हो हो, असं, असं. शिका शिका बापू, शाळा शिका. हे तू कुठलं खार करतो? बस झाले ना आता, काही फुलं वाव देवाले.
हो ना, आहेत ना, एवढे मोठे आहेत ना, हार करतो ना, हार केले की चांगले दिसतात ना फोटोले. बस झाले बा ते हार करणं, बस झाले ते. अंगण झाड तेवढं, आजी घर झाडून राहिली, तू अंगण झाड.
जाय करू लाग, आई काय म्हणते ते झाडून काढ जाय. हे राहू दे, बस झाला हार. हा.
झाडतो ना बापाजी, लय टाइम आहे अजून. हा अंगण झाडतो, मग अंग धुतो आणि मग शाळेत तयारी करतो. होईच करतो माय, तो आलस होत नाही. तेवढं झाड ना अंगण, तेवढंच आजीले हे कम हे होते. हा मग ते इकडचं बी धंदा करू. आजी आज पोंगे तोडून देतो म्हणे, मग ते तो पोंगे तयाला बसली की लय उशीर लागते. मग सकून सकून तळले तर जरा बरं वाटते, दुपारून जिवारी येते. आणि तिला का सवय आहे का एवढ्या तेलकटची? हा.
जाय जाय कर बरं बाई, मग तो आजीले तेवढा आराम होते, आईचा बी आराम होते मग, नाही तर मग आईले बी धंदा करावा लागते. जाय.
हो करतो बाई, झाडतो, तू नको टेन्शन घेऊ. आपाजी द्या, मी ठेवून देतो. आई मी हार केला आणि लगे बाई फुलं आहेत, तू आंघोळ झाली की देवपूजा करशील तर वाहून देजो. हो म्हणलं मामाजी, सतुबाई बी येऊन राहिल्या.
अरे लेक, सतू आता म्हणजे आशी येते माहित झालं का तिले?
हो मी सांगितलं होतं, फोन केलता तर मी सांगलं, म्हटलं आशाबाई येऊन राहिल्या, येसान तर या म्हणलं, भेट होते तुमची. तर म्हणत ताई पाहतो म्हणत येतो म्हणत असा म्हणत.
असं का? मग दोन्ही पट्ट्या येऊन राहिल्या मग. अरे लेक, जवाई बा येतात का बाई मग? मन लागत होतं त्या मन लागत होतं नाही तर की या म्हणून. आ तो पाहुणा संगच लागी मग तिच्या जीवाला घोर नाही राहत. हा नाही तर मग हे बी हे बी आणि हे बी हे बी जाईन पोरगी. म्हणा लागत होतं पाहुणेले या म्हणून.
म्हटलं आता पण ते पाहुण्याच्या मनानं म्हटलं नाही तसं दोघे जण या म्हटलं. आता ते पाहुणे लागे आशाबाई येऊन ते दोघ जण येऊन राहिले म्हटलं, तुम्ही दोघ जण या. आता राखीसाठी जसं भावाला राखी बांधा म्हटलं आणि जेवणही होतात. आता सतुबाईन तर बांधली म्हणा त्या रोजी, आता आशाबाई येतील तर बांधतीनच की नाही. तर म्हटलं त्याच्या पाहुणचाला तुमच्याही पाहुणचा नाही तरी मला करावंच लागते म्हटलं. <laughs> हसत पाहुणे.
<laughs> असं असं असं. हे म्हटलं बाई सुनबाई, हे त्या आशाच्या घरच्या पाहुण्याचं काही खरं नाही, घाई करून पाहुणा, तू स्वयंपाक पहिलेच करून ठेव बा. नाही तर कसं मग ते तिकडे जायचं बनते तर मग पाहुणा घाई करीन तर पहिले करून ठेव, काही करून ठेव का बरी भाजी पोळी आपली. काही पाहुणचाराचं काही एवढं हे नाही. दिवाळी आहे का आता, पाहुणचार करू लागते, भाजी पोळी करून ठेव.
<laughs> हो, दूध ठेवलं ना घोट्याले, काही घोर नाही, ते येलो होते बरोबर सगळं. पाहुणचार कोण नाही करायला लागत का? रोज येऊन बसतात का ते आपल्या घरी? <laughs> आणि जवळ बा संघ आहे त्यातल्या त्यात. दूध आणायला लावतं मी पिंकीच्या बाबाले आणि दूध ठेवून दिलं घोट्याले. आपण आता दूध घोटल्या जाते, एका इकडे एका इकडे माझा धंदा होते. मग काय पोळीन भाजी केले की झालं.
अरे लेक फार सुद. हा जवळ बा संघ आहे, साजरं लागते काही गोडधोड केलं की. असं असं असं. बाई पिंके, होय बरं, कर बरं, करू लाग बरं. काय मग आता आईले तू स्वयंपाक बी करून, पाहुणे येतात ना आपल्या घरी. करू लाग बरं बा, जाय बरं.
<laughs> किती बाई हरी पोरी येतात तर. मा बाबाली असाच हरी येते व माया मी गेली की. प्रत्येक बापाचं मन सारखंच असते बाई पोरीसाठी. <laughs> मा बाबाली असंच वाटते, मी ना आली काही करा रे करा रे. आणि आमच्या सुषमाच्या जे जे अंगात येते. मामाजी ना दूध चांगलं घोट्याला बी ठेवून दिलं. आता काही गोर नाही, आता भाजी पोळी भात होते. पिंके, तू उठ लवकर आणि त्या अंगण झाडून ते चाल, तयारी करून होय तो शाळेत. हो, जाऊ दे ना आई, नाही तर घेऊ का सुट्टी? पाहुणे येऊन राहिले ना आपल्या घरी, तुला करू लागेल नाही तर मी धंदा करू लागेल. उठ होय शाळेत, कारणच पाहिजे तिला घरी राहायला. तू शाळेतून ये लोक राहतात राहत्या, मग भेट होतेच तुही.